मी इकडे चहा ठेवला आता माझ्यासाठी. माझी आत्ताच आंघोळ झाली आणि मम्मी पण चहा घेतलाय, पाणी आलेलं आहे, मम्मी ना पाणी भरते. तर आज माझा बड्डे पण आहे आणि आत्तापासून माझे कस्टमरचे फोन चालू झाले. आत्ता पण फोनच चालू होते सकाळपासून कस्टमरचे फोन, पार्लर ओपन आहे का, पार्लर ओपन आहे का. तर आता कस्टमर पण येते, आठ वाजले आता. पहिले मी चहा घेते, तर दुपारी माझी फ्रेंड पण येणार आहे. मस्त एन्जॉय करायचं आहे आज, काम पण करायचं आहे. तर बड्डेच्या दिवशी काम पण असं करायला भारी वाटतं, काम पाहिजे मस्त. तर आता कस्टमर पण चालू होतील, मी आता चहा पिऊन घेते.
Happy birthday Apeksha.
Thank you Aarti.
तुझा वर्ष सुखाचा जावो.
एकच का त्या सगळे डेअरी मिल्क आणली का तुम्हाला?
एकच आहे, एकच आहे. हा, डेली.
मग तुला आता काय पार्टी?
आज दुपारीच येणार होते, पण माझा हळदी कुंकवाचा बाजार आहे म्हणून.
हा ना ग, आज बुधवार मग लई हे झालं पाच का.
हम्म.
जाऊ दे, संध्याकाळी मस्त सेलिब्रेशन. संध्याकाळी ये मग.
नाही जमणार अगं.
तू भामटीच आहे.
अगं, भावाच्या पोऱ्या आहेत ना घरी म्हणून.
मग पोऱ्या घेऊन ये.
ये आज पुऱ्या आहे, आज पुऱ्या आहे त्यांच्या.
हा.
डेअरी मिल्क एवढी मी किती वेळ. मम्मीने इकडं आता चपात्या बनवते. अकरा वाजत आले आम्हाला स्वयंपाकाला. आज कोणाचे कोणाचे फोन चालू आहे, मैत्रिणी येत आहे, परत कस्टमर पण चालू आहे. आता ना मी इकडं मसाले भात बनवणार आहे. कांदा परत टाकलाय, मम्मी ना चपात्या बनवते. तर आता आम्हाला लवकर स्वयंपाक करून घ्यावा लागेल. सारखा मग रिप्लाय द्यायचं काम चालू आहे, स्टोऱ्या मेन्शन, इतक्या स्टोऱ्या, इतक्या मॅसेज ना. तर आहे ना आता थोडा वेळ थांबून घेते, स्वयंपाक बनवते, मग मी सगळ्यांना रिप्लाय करल. आज आहे ना आता आवरलं आहे, मी ड्रेस वगैरे चेंज केला. बारा वाजत आले, अजून आम्हाला जेवण करायचं आहे. तर स्वयंपाक झाला आहे, आता आम्ही एकदा जेवण करतो. मग मला आहे ना साड्यांना फॉल आणि ते लावायचं आहे. आणि ना आमचं चालू आहे संध्याकाळी की हॉटेलला जायचं असं प्लॅन चालू आहे, पण अजून काही <clears throat> fix नाही आहे. मम्मीला आहे ना ब्लाऊज कटिंग करायचे आता. पिशवीत क ब्लाऊज ऐवजी दुसरंच कोण घुसून बसलं ग बाई.
हा
काम करायला लागले होते याचं असंच राहतं नुसतं.
हा इतक्या वेळ ते नव्हतं इथं बरं का, इतक्या वेळ नव्हतं. आता मी काम करायला घेतलं आणि लगेच आलं ते. कुठून काय माहिती, त्याला कसं कळलं काय माहिती.
याला तर लय वर्क आहे.
हां, कुठून कळल तुला? हां, बरोबर कामाच्या वेळेसच येतं ते, शिवायच्या वेळेस, कापायच्या वेळेस त्याचं चालू चालू राहतं असं. हां, काय करायचंय? हां, काय करायचं?
चल रे मम्मीला शिव दे.
हां, काय करायचं? हं? फटके, हां, असे फटके, असे फटके.
आता ते कापायला घेतल्यावर लगेच ओढीन तो.
हं? हं, कसं ब्लाऊज कापाय, कसे कपडे कापायचे रे? हा,
चिडला. किती हिचे? पाच
हम्म, चार. काय?
पाच आहे वाटतं ना.
हम्म, चार.
याचा
एक दोन आणि ते दोन नेटचे नाही का ग दीदी? याचं हिरवं अस्तर पण
मला तुला झोप येते जांभळ.
मला आळस यायला लागलं म्हणून. दूध प्यायचंय तुला काळू?
जाऊ दे तो केक कापून ब्लाऊज.
हा का ग बाई, दूध प्यायचंय त्याला, दूध दे ना त्याला दीदी, दे ना दीदी दूध.
इकडे ना मी आता कस्टमर करते, वॅक्स चालू होतं आणि ना सकाळपासूनच पार्लरमध्ये गर्दी होती, तर कारण लग्नाचा सीझन चालू आहे त्याच्यामुळे ना कस्टमर चालूच असतात. आणि तुम्ही सर्वांनी मला एवढं बड्डेचं विश केलं, एवढे छान स्टोऱ्या परत मॅसेज केले, तर आहे ना सगळ्यांना मनापासून खूप खूप thank you. आणि कोणाला मॅसेजचा रिप्लाय द्यायचा राहिला असेल तर खरंच सॉरी, कारण एवढं पण शक्य होत नाही, कारण खूप मॅसेज आलेले असतात. काळू मला हॅपी बर्थडेच नाही बोलला. काळू हॅपी बर्थडे बोल ना बाबा, हॅपी बर्थडे. तुला यायचं आमच्यासोबत, आम्ही जाणार आहे फिरायला. बाहेर पाहिजे किती पाऊस चालू आहे.
किती पाऊस चालू आहे बाहेर.
दरवेळेस माझ्या बर्थडेच्या वेळेसच असं राहतं. मागच्या वर्षी पण आम्हाला केक आणायला जायचं आणि एवढा पाऊस. आता पण आम्हाला दर्शनाला जायचंय मंदिरामध्ये आणि एवढा पाऊस आहे ना, वारं सुटलाय लई. जर थोड्या वेळाने जाऊ आपण मस्त निवांत. कापू का?
नको ग,
आयब्रो करते ना.
मला हे नवरीला आहे ना फोटो टाकायचे ब्लाऊजचे, फोटो टाकून तिला एक.
अगं ते पॅक करून आणायचं होतं खरं पण जा.
थांब ना, सकाळी सकाळी मग तुला दादू नेऊन घालीन
ए बाई, थांबू नाही शकत ग.
मग बर्थडेला.
मोठ्या गाडीत नेऊन घालीन तुला.
सकाळी ना ग काम राहत लई. हे सात वाजताच वावरात जाते.
अगं सकाळी ना आम्ही ना सात वाजताच वावरात जातो, स्वयंपाक करायला लागतो.
मग थोड्या वेळाने आजीन त्याला पाठवा ना घ्यायला, पाठवा ना थोड्या वेळाने घ्यायला.
आम्हाला काय काय त्याच्यात. अगं नाही जमणार त्याला.
का बरं नाही जमणार?
ए बाई, इथून गेला का गाई धुवायची, चारा टाकायचा,
कांचन काय ग असं,
मी परत येते बाई स्पेशल, आपण परत पार्टीला जाऊ.
घरी काम बर परत सिद्धार्थ नाही घरी, सगळं
बर्थडे होऊन गेलो काय उपयोग त्याचा?
चालत सगळं.
त्याच्यावर राहत.
हे बघ किती छान क्लिप आणला बाई.
बोलणारच नाही मी, बोलणारच नाही मग.
हम्म. तू बोलणार नाही, तू नाही बोल.
नायकाला छान आहे बरं का नायकावर.
काय ग दिदे?
कंगवा आहे तो.
स्प्रे कसला आहे ग?
रोजमेरीचा. अरे वा.
केस खराब झाले ना.
माझ्याकडे असंच स्ट्रेटनिंगच्या आधी मारायचं असायची मम्मी आपल्याकडं तो स्ट्रेटनिंगच्या आधी.
हम्म.
अगं याच लिंबाच्या लाकडाच आहे तो.
बघू, मी बघू का?
हे किती भारी आहे ना तो.
विसरल का पण?
मग.
आता तर डोक्यात बी घुसत नाही.
अय असं आहे काय हे बाई, असं आहे ते.
कशाने केला असन रे तो?
मी इकडं कोथिंबीर निसते. तर आज बाजार होता बुधवार, त्या सगळा पाचका झालाय आमच्या बड्डेचा बुधवारमुळं. जे ते बिझनेसवाले फ्रेंड आहे माझ्या, त्याच्यामुळे ना बाजारमुळे त्यांना ना दुकान शॉप थांबणंच आहे. त्याच्यामुळे ना ज्या अशा घरी होत्या त्याच आल्या होत्या फ्रेंड एक दोन माझ्या. तर आता आहे ना आम्ही म्हणजे बड्डे बिड्डे काही सेलिब्रेशन नाही केला. तर काय आमच्या घरचे कोणीच नाही आले, त्याच्यामुळे काही आम्ही बड्डे पण नाही केला. त्याच्यामुळे ना दादून मी चालले आता पनीर भाजी ते आणायला. तर मग आम्ही मस्त पनीर भाजी ते घेऊन येतो. यावेळेस पनीरचे एकदम छोटे छोटे तुकडे आले, भारी ते संपत्या. ते मोठा असल्यावर एक एवढं संपत नाही. घे.